भडगाव येथील शेतकरी संघाच्या आवारात झालेल्या जाहीर सभेत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी राज्यांसह केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. शेतकरी, बेरोजगारी, महिलांवर होणारे अत्याचार, विद्यार्थ्यांचे प्रश्न, उद्योगधंदे यांसह विविध प्रश्नांवर सवाल उपस्थित करत सरकारवर जोरदार टीका केली आहे. आदित्य ठाकरे यांचं आगमन होताच त्यांचं जोरदार असं स्वागतही करण्यात आलं आहे. या प्रसंगी शिवसेनेचे वैशाली पाटील, मुंबई युवा सेनेचे वरुण सरदेसाई, जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील पाटील, जिल्हा प्रमुख हर्षल माने, उपजिल्हा प्रमुख गणेश परदेशी, दीपक पाटील, जे के पाटील, शहर प्रमुख शंकर मारवाडी, मनोहर चौधरी, नगरसेविका योजना पाटील, सुषमा स्वराज, पुष्पा परदेशी, प्रशांत पवार यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की आपण फिरतो हे आता प्रचारासाठी नाही. मला वाटतं महाराष्ट्राने मन पक्क बनवलं आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार बसवायचं म्हणजे बसवायचंच. पण आपण महाराष्ट्रात एवढ्यासाठीच फिरत आहे की आपल्याला स्वतःला एक आत्मविश्वास वाढायला, लोकांच्याकडून ऊर्जा घ्यायला, त्यांचे आशीर्वाद घ्यायला, त्यांचं प्रेम घ्यायला, कारण जे आपण काम करायला निघालेलो आहे ते फार मोठं आहे. आता वैशालीताई सांगत होत्या की जसं ते स्वखर्चाने लोकांची सेवा करत आहेत, मग कुठे कॅटरॅक्टचे ऑपरेशन असतील, मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, कुठे फवारणी असेल, कुठे आरोग्य शिबिर असतील. पण मी आज वैशालीताईंना सांगत आहे, विनंती करत आहे, हक्काने सांगत आहे की ताई, आता हे स्वखर्चाचं जे काम आहे ते ठीक आहे, आपण सेवा म्हणून करत राहा, पण हे शेवटचं वर्ष दोन हजार चोवीस मध्ये सरकारचा निधी आपल्याला इथे आणायचाच आहे.
प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.